ची बाजू ओढा.
एवढी पिन त्याच्यात ह्याच्यात कशा घालतो?
हे काढून ठेवू काय?
काढ काढ काढ.
थांब थांब, काढून काढून ठेवा. तू नांगर आण.
काय फरक?
जरा.
लक्षात आण. तर तू पिन देतो.
जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच म्हणजे गेले 2-3 वर्ष माझा प्लॅन होता हळद लावायचा आणि मी तशी कोरोनामध्ये एकदा हळद लावलेली आणि तर ती एका काही एक गुंठ्यात लावलेली मी. आता ह्या माझा विचार आहे 1-2 गुंठ्यात परत लावायची हळद आणि ती कंटिन्यू पुढे पण तशीच चालू ठेवायची. तर जागा फक्त चेंज केली आहे मी. जागा फक्त इकडे आमची इकडे उर्बा म्हणून आहे, तिकडे पडजमीन आहे. त्या पडजमिनीत मी म्हटलं तिथे हळद लावायचं म्हणत होतो. तर तिथे जरा आता वेगळा डिफिकल्ट टास्क झाला आमच्यासाठी. तिकडे ट्रॅक्टर जरा येत नव्हता, तर आणताना जरा भरपूर प्रॉब्लेम झाला. असं वाटलं की उगाच इकडे लावायला घेतली, पण ठीक आहे, कुठेतरी मेहनत आपल्याला करावीच लागणार आहे सगळ्या गोष्टीसाठी. तर मदत झाली आम्हाला, माझे पुतणे आणि पुतण्यांची मदत झाली इथे. ते बघा, त्यांनी ट्रॅक्टर तिकडून एवढ्या खडतर आहे त्या जागेतून ट्रॅक्टर मला वर आणून दिला. त्यामुळे जरा थोडं सोपं झालं, अदरवाईज खूप प्रॉब्लेम झाला असता असं ट्रॅक्टर आणण्यासाठी वर. तर आता बघा, तुम्हाला दाखवतो मी. साधारण मी एकच कोपरा जो 1-2 गुंठ्याचा आहे तो मी नांगरून घेतो आहे. बाकी त्यांचा बघूया, हळद जर असेल एक्स्ट्रा तर नांगरून ठेवणार, मग नंतर मग पुढे मग तशा ओळी करून आम्ही हे करणार, त्याच्यात हे हळद लागवड करणार. आता मी तुम्हाला दाखवतो, पप्पांनी कोपरे नांगरायला घेतलेत. हे बघा, हा एक कोपरा नांगरणार. आता हा आमचा उर्बा आहे, हा एक कोपरा नांगरणार. म्हणजे पूर्ण नांगरू शकत नाही, कारण काय झाडी आहेत कोपऱ्याच्या बाजूला, ही नवीन झाड आली आहे. कारण काय बरेच वर्ष पड होते. आमच्या दोन्ही काका इथे शेती करायचे, इवन आम्ही पण करायचो. त्याच्यानंतर हे काकांनंतर इथे कोणी शेती केलीच नाही, त्यामुळे हे सगळे कोपरे पड आहेत. आता बघूया हळूहळू इथे काय नाही काय करायला घ्यायचं आहे. इकडे खाली खाली तर काहीच नाही करणार आहे, तर इथे ते चांगले जरा दिसत आहेत ते आम्ही नांगरून घेणार आहे. हे बघा, आणि आता आमच्याबरोबर दर्शन आहे आणि तात्या आहे. आम्हाला आवडीने तात्या बोलतो.
करण्यामागे किंवा हाच उद्दिष्ट आहे माझा की आपला निसर्ग जपावा, तसेच आपल्या आपल्या जमिनी संवर्धन व्हावा, हाच एक माझा मूळ हेतू आहे, बाकी काही नाही. पड ठेवून काय उपयोग नाही. चला, मला टाईम भेटतोय म्हणून ठीक आहे, मी थोडा टाईम इकडे वळवला आहे. बाकी इतर गोष्टींकडे मी कुठल्या गोष्टींकडे लक्ष नाही देत आहे, पण म्हटलं शेतीकडे लक्ष देऊया. तो एक आपला आपला जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा विषय आहे म्हणून मी इकडे माझा टाईम स्पेंड करतो आहे. त्याच्या मागचं हाच हाच एक मेन उद्दिष्ट आहे की जमीन संवर्धन, निसर्ग जपला पाहिजे. एवढा चांगला निसर्ग आपल्याला दिला आहे आणि ह्या सृष्टीत आपण जन्माला आलो आहे, खास करून आपण ह्या कोकणात, तर कुठेतरी त्याचा पुरेपूर फायदा करण्याचा माझा विचार आहे. बघूया पुढे कुठे कुठे मला अडचणी देतात आणि कुठे कुठे मला मार्ग भेटतात. मला चांगल्या माणसांची पण साथ आतापर्यंत लाभली आहे, त्यामुळे मी काही गोष्ट अचीव करू शकलो. आणि बघूया पुढे जसं येईल तसं सामोरं जायचं. मी जवळजवळ 4 किलो हळद आणली आहे सेलम जातीची. तर ती गेल्या वर्षी पण 2-3 वर्षापूर्वी, गेल्या वर्षी नाही, 2-3 वर्षापूर्वी पण मी सेलम जातीचीच हळद लावलेली. तर आज ह्या टायमिंगला मी मोठ्या प्रमाणात, म्हणजे तेव्हा 1 किलोची होती, आता मी साधारण 4 किलो लावणार आहे. तर बघूया. आई नाही आहे, आई आई माझी मुंबईला आहे, मत्तीला असती तर बरं पडलं असतं, कारण तिचं मार्गदर्शन खूप मला असतं. आणि दुसरी गोष्ट काय, या सगळ्या गोष्टीत तिची खूप मदत असते. तसे पप्पा पण मदत करतात. आता बघा, एवढे फक्त मी बोललो की मला मग हळद लावायची आहे पप्पा, तर त्यांनी आता एवढा ट्रॅक्टर खालून वर एवढा सीतापीने आणला आणि त्यांना जमत नाही तरी पण मला मदत केली. तर अशी सगळ्यांची साथ असते मला, तर त्यामुळे शक्य आहे. बघूया. मित्रांनो, आम्ही दोन कोपरे नांगरले आहेत, एक हळदीसाठी आणि एक उकडे तांदूळ करण्यासाठी एक वाले जातीचं भात आम्ही लावणार आहे. पेरलं आहे, मग त्याची लावणी करणार आहे. आणि जमल्यास अजून अर्धा अर्धा कोपरा तरी आम्ही नांगरून घेऊ. समजा तिथे मग हळद लावू आम्ही. जर एक्स्ट्रा उरली समजा आणि कोणी सांगितली दिली गावठी हळद, तर आम्ही तिथे लावू. तर आता तुम्हाला दाखवतो मी. हा मोठा कोपरा आहे जो दिसतोय तुम्हाला, तो भातासाठी ठेवला आहे आम्ही. इथे भात वाल्याचं भात लावणार आम्ही. आणि हा जो आहे इथे आम्ही हळद लागवड करणार आहे. आता ह्याचे आम्ही बेड तयार करणार आहे. आता जरा पाऊस जरा कमी व्हायला पाहिजे होता, कारण काय हे बेड तयार करताना पूर्ण चिखल होणार, पण ठीक आहे. टाईम कमी होता आणि डिले प्लॅनिंगमुळे हे सगळं झालं. आता शेवटी आपल्याला कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावंच लागणार आहे. आणि हा जरा आम्ही सेपर साईडसाठी उकळून ठेवणार आहे. म्हणजे कशाला की समजा उरली हळद किंवा काय असं वाटलं एक्स्ट्रा, समजा एका दोघांकडून आम्हाला एक्सपेक्टेड आहे हळद भेटणं, तर त्यासाठी आम्ही हे करणार आहे. इथे हा उकळून एक ठेवणार आहे. आता मी ह्याचे बेड तयार करायला घेतो. आता बघा बाई, मी बेड तयार करून झाल्यानंतर परत व्हिडिओ बनवेन, तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला बघता येईल की कसे बेड तयार केले. हे बघा इकडे. आणि हा प्लॅन जर सक्सेसफुल झाला ना, पुढल्या वर्षी टाईम भेटला तर अजून काही कोपरे आम्ही वाढवणार आहे. इथे भात नाही करणार, मग हळदच पूर्ण करणार आहे. मग तसं मी प्लॅनिंगमध्ये आहे. ह्या वर्षी कसं बी मी तयार करतो आहे, बीचं उत्पादन घेतो आहे, म्हणजे पुढच्या वर्षाच्या बियासाठी मी उत्पादन घेतो आहे आणि घरच्या वापरासाठी. आणि पुढल्या वर्षी मग मोठ्या प्रमाणावर, म्हणजे मोठ्या म्हणजे 3-4, 4-5 कोपरे लागतील एवढे आम्ही हळद करणार आहे. हे पूर्ण हळदीसाठी ठेवणार आहे मी. बघूया कसं पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आणि काय ते पुढल्या वर्षी.
बरोबर पायाखाली.